नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शालेय पोषण आहाराची बिलं व धान्य केव्हा मिळणार? महिला बचत गट प्रतीक्षेत. महाराष्ट्र राज्यावर सुमारे 9 लाख कोटींचा कर्ज आहे आणि सरकार यावे म्हणून महायुतीने लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपयांचे आमिष दाखवले. मात्र 1500 रुपयांचा हप्ता अनियमित आहे, तर 2100 रुपयांची बाब राहिली लांब. आजच्या घडीला अनेक योजनांचे पैसे लाडक्या बहिणींच्या हप्त्यांसाठी फिरवावे लागत आहे, अशी कुरकुर खुद्द दस्तूर मायबाप सरकारचेच मंत्री बोलत आहेत. अशातीलच एक योजना म्हणजे मध्यान्ह भोजन योजना. मध्यान्ह भोजन योजनेचे गेल्या वर्षाचेच महिला बचत गटांचे पैसे आज तागायत मिळालेले नाहीत. वरिष्ठांकडे चौकशी केल्यानंतर उत्तर येते की अजून पैसे पडले नाहीत. गेल्या शैक्षणिक वर्षापासूनच शालेय पोषण आहार योजनेचा शासनाने बोजवारा वाजवला आहे. मागील वर्षी शैक्षणिक वर्ष जून 24 ते एप्रिल 25 या कालावधीत पोषण आहाराची बिलं देय रक्कम 3-3, 4-4 महिने उशिरा मिळाली होती. मागील वर्षाचे मार्च एप्रिलची बिले तसेच पूरक आहार म्हणून देण्यात येणाऱ्या अंड्यांची बिले आजपर्यंत शासनाकडून पोषण आहार शिजवणाऱ्या महिला बचत गट तसेच गरजू महिलांना मिळाली नाहीत. यावर्षी 15 जूनला शाळा सुरू होऊन जवळजवळ एक महिना उलटून गेला, तरी सुद्धा मागील वर्षाची 2 महिन्यांची बिले व या वर्षाची एक महिना पूर्ण होऊन आता 3 महिन्यांची बिले सरकारकडून येणे बाकी आहेत. त्याचप्रमाणे शाळा सुरू होऊन एक महिना उलटून गेला तरीही तांदूळ, कडधान्य व इतर साहित्य आजपर्यंत वाटप झालेले नाही. त्यामुळे बचत गटांना उसनवार करून मध्यान्ह भोजन आहार पुरवावा लागत आहे. त्यातच जे धान्य येते ते धान्य अत्यंत निकृष्ट व टाकाऊ दर्जाचे आहे. ही तक्रार गेली 2 वर्षापासून वारंवार करूनही धान्याच्या दर्जांमध्ये काडीचा फरक पडलेला नाही. हळद व तिखट पावडर ही विशेषतः इतकी निकृष्ट दर्जाची असते की ती पाण्यात टाकली असता चिखलासारखा काळपट रंग येतो. त्याचप्रमाणे जिऱ्यामध्ये वजन वाढवण्यासाठी धूळयुक्त कचरा व बडीशोप इत्यादी मिक्स करून वाटप करण्यात येते. कडधान्य इतकी निकृष्ट असतात की 15 दिवसात त्याला किडे अथवा पाखरं लागायला सुरुवात होते. अनेक सामाजिक माध्यमातून विविध अधिकाऱ्यांना या संबंधी तक्रार करूनही त्यावर गेल्या 2 वर्षात काहीही कारवाई केली जात नाही. शासनाच्या पोषण आहार शिजवण्यासाठी ठेकेदार नेमताना निकष हा गोरगरीब, गरजू तसेच महिला बचत गट यांना लागू होते. यांना विकसित करण्यासाठी काम देण्यात येते. जर का वर सांगितल्याप्रमाणे बिले मिळण्याची अवस्था व धान्य अशा प्रकारे निकृष्ट मिळत असेल तर फक्त मिरवण्यासाठी हा निकष लावला जातो का, याचे सरकारने स्पष्टीकरण द्यावे, असे महिला बचत गटांकडून बोलले जात आहे. मंत्र्यांच्या बंगल्याच्या डागडुजीसाठी आणि गाड्यांसाठी, प्रवास भत्त्यासाठी, जो फोन आज वापरतही नाही त्याच्यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात, परंतु गोरगरिबांच्या मुलांच्या भोजन आहारासाठी निधीची उपलब्धता व धान्याची उपलब्धता करू शकत नाही. या बाबीकडे सरकारचा नाकर्तेपणा बोलावा लागेल का? मायबाप सरकार सर्वसामान्यांच्या मुलांच्या मध्यान्ह आहाराच्या योजनेकडे गांभीर्याने लक्ष देईल का, असा सवाल पालकवर्ग करीत आहेत. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.